हा कुठल्याही राजकीय घराण्याचा वारसा नाही, हा कुठल्या सत्ता केंद्रातून आलेला चेहरा नाही. हा आहे एक सामान्य कुटुंबातून आलेला, रस्त्यावर काम करून राजकारण उभं करणारा सामान्य कार्यकर्ता म्हणजे कुलदीप राक्षसमारे. आई बारदाना शिवण्याचं काम करते, वडील रिक्षा चालवतात आणि स्वतः हा तरुण Banner लावण्याचं काम करतो. रोज 300 ते 400 रुपयांवर घर चालवणारा, पण परिस्थिती कितीही कठीण असली तरी स्वाभिमान, निष्ठा आणि विचारधारेवर त्याने कधीच तडजोड केली नाही. वंचित बहुजन आघाडीचा झेंडा हातात घेतल्यापासून तो केवळ कार्यकर्ता म्हणून नाही, तर एक चळवळीची ठिणगी म्हणून जयभीमनगर परिसरात काम करत राहिला. काम करत असताना अडचणी आल्या, धमक्या आल्या, आई वडिलांवर दहशत बसवण्याचा प्रयत्न केला, मारून टाकण्याच्या धमक्याही देण्यात आल्या, पण तो मागे हटला नाही. कारण त्याचा संघर्ष वैयक्तिक नव्हता, तो विचारांचा होता. कोणतीही पावती न घेता आई रमाईची जयंती नांदेड जिल्ह्यात सर्वात आधी काढणारा हा एक कार्यकर्ता. बालसैनिक घडवण्याचं काम केलं. आंदोलन, मोर्चे, लोकसभा, विधानसभा निवडणुकीत एक रुपयाचीही अपेक्षा न ठेवता घरातले पैसे घालून तळमळीने रस्त्यावर काम करणारा हा चेहरा आहे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर नांदेडला येणार म्हटलं की रातोरात शहराची सजावट करण्याची जबाबदारी तो स्वतः अंगावर घेत होता. असा हा कार्यकर्ता जेव्हा उमेदवारीसाठी समोर आला तेव्हा वंचित बहुजन आघाडीने पद, पैसा किंवा ओळख न पाहता त्याचा संघर्ष पाहिला आणि त्याच संघर्षाला न्याय देत त्याच्या पत्नी सौ राजश्री राक्षसमारे यांना उमेदवारी देण्यात आली. आज त्या वंचित बहुजन आघाडीच्या सर्वात कमी वयाच्या नगरसेविका म्हणून निवडून आल्या आहेत. ही निवडणूक फक्त उमेदवाराची नाही, तर एका गरीब कार्यकर्त्याच्या संघर्षाची, निष्ठेची आणि प्रामाणिकपणाची पावती आहे. ही गोष्ट आहे ज्या पक्षात गरीब कार्यकर्ता शेवटचा नसतो. ही गोष्ट आहे वंचित बहुजन आघाडीची, जिथे संघर्षाला किंमत आहे आणि कार्यकर्त्याला न्याय आहे. जय भीम, धन्यवाद.